नेहमीच तुमच्या प्रत्येक कमकुवतपणाला, उणीवेला धार द्या. तुलाही सुखानं जगायचा अधिकार आहे.
काहीही केलं तरी कोणी काहीच ऐकत नाही, कोणी माझा आदरच करत नाही. त्यामुळे चलाच या व्हिडिओमध्ये पाहू स्वतःवरती प्रेम करायला.
आताच नुकता महिला दिन साजरा झाला. सर्वांनी त्या दिवसापुरतं सर्व महिलांना शुभेच्छा दिला, सत्कार केला. आपल्या घरातल्या स्त्रियांची खूप कौतुकानं सगळ्यांनी आदर व्यक्त केला असेल. त्याचबरोबर त्यांचं कौतुक, त्यांना सरप्राईज असं वेगवेगळे माध्यमं स्वीकारले असतील, कुणी मेसेजेस केले असतील. परंतु मला तुम्ही सांगा, हे फक्त एका दिवसापुरतंच मर्यादित न राहता याच्यामध्ये जर सातत्य, आदरार्थीपणा आणि मेन गोष्ट म्हणजे तिला समजून घेण्याची जर आपल्या सगळ्यांमध्ये एक समाधानाची भावना निर्माण झाली तिच्याविषयी, तर ही जी काही महिला दिन आहे तो फक्त एक दिवस साजरा न करता आयुष्यभरातला तो एक आपल्या जीवनातला घटक झाला पाहिजे असं मला वाटतं. कारण खरं तर पहा ना, एकीकडे घराचं सुख बघता बघता स्वतःचं सुख कुठं आहे हे ती खरं तर विसरून जाते ना सगळ्यात. एकीकडे ती पुजली जाते तर दुसरीकडे ती खरं तर शिकारी देखील होत असते. असे स्त्रियांचे अनेक बलस्थानं, तिची स्थिती, खरं तर तिची ओझी, तिच्यातल्या क्षमता, तिच्यातली बंधनं यांच्यावरती सगळं नंतरनं विसरून जातात. त्यामुळे मला आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या त्या मैत्रिणींना, सगळ्यांना सांगायचे का स्वतःवरती प्रेम करायला शिका. हा एक जो मंत्र आहे तो सातत्याने जपायला शिका, जपायला शिका. स्त्री जन्माला येते तेव्हा खरं तर घरात फार उत्साह नसतो काहींमध्ये, आणि जेव्हा तिचा मृत्यू होतो तेव्हाही तिच्या खोलीत सापडतात काही वस्तू, तिने मायेने विणलेल्या आठवणी, रात्रंदिवस कष्ट केलेली सजलेली एखादी भिंत, कुठल्याही परिस्थितीत तिच्या हसतं राहण्याचं उमलतं दरवळत राहणारी फ्लावर पॉटमधली कागदी फुलं, इस्त्रीच्या घडीसारखं तिनं आवरून ठेवलेलं घर, कॅलेंडरवर तिनं केलेल्या काही नोंदी, फ्रीजवर चिटकवलेलं रोजच्या मेनूचं कार्ड, टिपून ठेवलेले महत्त्वाचे नंबर असतील किंवा भाजीवाल्यांशी केलेली घासाघीस असतील, लॉन्ड्रीवाल्याशी घातलेली हुज्जत असेल किंवा येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांचं अगत्य केलेलं स्वागत असेल. आणि तिची अशी एक अदृश्य खोली, कारण आजही तिला अगदी मनमोकळेपणानं तिच्या मनासारखं जगायचं असेल तर सगळ्यांपासून लपून जगावं लागतं. तिने स्वतःसाठी निर्माण केलेल्या छुप्या खोलीच्या दारात तिचं एक वेगळं जग असतं. पहा ना, कपाटाच्या ड्रॉवरमध्ये सापडतं तिचं मनमोकळं हसू, बिनधास्त फाटकी जीन्स घालून बेभान डान्स करायची उर्मी, घराबाहेरच्या जगात मला पण माझं मी पण शोधायचं आहे, साजरं करायचं आहे हे ओरडून ओरडून पाहू सांगणारं एक व्याकुळ मन. किती घरांमध्ये आज स्त्रियांच्या मनातली ही खोली दिसते घरातल्यांना. का गरज पडते आपल्याला महिला दिनाचा समारंभ करण्याची? पहा ना, सरसकट सगळ्याच कुटुंबात नाही, पण आज अनेक घरात स्त्रीला गृहीत धरलं जातं की मग मात्र स्त्रीवादच लेबल लावलं जातं. तिची, तिच्या विचारांची, तिच्या यशाची टिंगलटवाळी केली जाते. खरं तर स्त्री कर्तव्य क्षेत्रात पुरुषांपेक्षा अधिक पुढे गेली की तिचं कौतुक करण्याऐवजी तिची बदनामी केली जाते. स्त्रीला अनेक भूमिका निभावाव्या लागतात. आई असेल, मुलगी असेल, बहीण असेल, सून असेल, काकू असेल, मावशी असतील, ऑफिसमधला कर्मचारी असेल आणि इतर कितीतरी. ती सतत या भूमिकेमधून त्या भूमिकेमधून जात असते. खरं तर पुरुष म्हणतील, मग काय झालं, आम्ही सुद्धा या सगळ्या भूमिका निभावतोच की. स्त्रीकडून प्रत्येक नातं खूप अपेक्षा करतं. प्रत्येक गोष्ट तिनं अचूक केली पाहिजे, तिच्या हातून चूक होताच कामा नये. म्हणजे सगळं डूज अँड don't असे तिच्यासाठीच आहे. कितीसे पुरुष आहेत की जे नोकरी करून थकून घरून आलेल्या बायकोला घरकामात, स्वयंपाकात मदत करतात किंवा शेजारी उभं राहून चार आपुलकीच्या गप्पा मारतात, खऱ्या अर्थानं सहजीवन देतात. हे नियम घरातल्या बाईला लागू केले आहेत, तेच नियम स्वतःसुद्धा पाळतात. सकाळी उठल्यावरती अगदी घरात ठेवलेली दुधाची पिशवीसुद्धा घ्यायला नवरा, मुलं उठत नाहीत. घरातल्या गृहिणीला जसं काही आरामात बसून पेपर वाचत चहा घेण्याचा हक्कच नाही हो. सगळ्यांचा चहा नाश्ता झाला की मग बिचारी डबे स्वयंपाक करायला स्वतःला जुंपते. घरात प्रत्येकाची आवड वेगळी असल्याचं रोज डब्यात कुठली भाजी करावी या राष्ट्रीय प्रश्नाला तिला सामोरं जावं लागतं. मग मुलांना सोडायला जा, आवरून नोकरीवरती जा, परत येताना पुन्हा तोच प्रश्न, स्वयंपाक काय करायचा. मुलांची परीक्षा जवळ आली की त्यांना क्लासला सोडायला आहे. म्हणजे ही यादी संपता संपत नाही. हे सगळं काम स्त्रियांचंच आहे हे अनेक घरांमध्ये गृहीतच धरलं जातं. मुलं नवरे घरी आल्यावरती खरं तर मोबाईल, गॅजेट किंवा यांच्यामध्ये डोकं खुपसून चहा दे ग, खायला कर की, अशा ऑर्डर सोडतात. शिवाय एवढं करूनही तिला चांगलं टापटीप राहावं लागतं. शिवाय एवढं करूनही तिला चांगलं टापटीप राहावं लागतं, नवऱ्याला आणि मुलाला शोभेल असं. आजच्या जगात मेंटेन राहावं लागतं. मग वेगळ्या वेळेत आपले जिम असेल, काही क्लासेस असतील, प्राणायाम असतील, मुलांच्या शाळेतला पॅरेंटचे ग्रुप असतील, सोसायटीतले ग्रुप असतील, नातेवाईकांचे, ऑफिसमधले ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप आणि अनेक असे विविध.
आणि यांच्यामध्ये जर आपण उत्तर दिलं नाही तर काष्टा आहे बाई, अशी फुलं तिच्यावरती वाहिली जातात. ऑफिसमधून टिकं राहायचं, दिलेली कामं पूर्ण करायची, पुरुषांना देखील प्रत्येक गोष्टीमध्ये घरातल्या जिथल्या तिथं द्यायच्या, बरोबर काम करणाऱ्या स्त्रिया कर्मचाऱ्यांच्या असुसलेल्या तोंड द्यायचं. शहरी भागात हे चित्र असेल तर ग्रामीण भागातल्यांची स्त्रींची व्यथा वेगळीच असते. इथं नोकरी आहे तिथं शेती आहे, इथं पोळ्या असतात तिथं भाकरी असते, पण सरते शेवटी चटके मात्र सारखेच असतात. इथं काय तिथं काय सगळीकडेच. अर्थात ह्या सगळ्यांमधून ती आपला आनंद शोधण्याचा प्रयत्न करते. हा, आपल्यातली धगधगती आग शोधून कधी अस्मानातच भरारी घेते तर कधी कुस्तीच्या रणांगणातही नाभिता उभी राहते. आता ती फक्त ती परी अस्मानाची किंवा ती परी परिकथेतली राजकुमारी राहिलेली नाही, कारण शोभेची आणि उपभोगाची वस्तू राहिलेलीच नाही ना आता स्त्री. खरं तर असं एकही क्षेत्र नाही ज्यात तिनं आपल्या निपुणतेची चुणूक दाखवलेली नाही आणि तितकंही निराशाजनक चित्र नाही आपल्या पुढे. किती आदर्श आहेत अगदी पूर्वापारपासून आपल्याला पुढे नेणाऱ्या किती स्त्रिया होत्या, लढवय्या होत्या. झाशीच्या राणीपासून अहिल्याबाई होळकर यांच्यापर्यंत, सावित्रीबाई फुले यांच्यापासून ते साधनाताई आमटे यांच्यापर्यंत, डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्यापासून ते सुनीता विल्यम यांच्यापर्यंत, राजकारण असो, विज्ञान क्षेत्र असो, अर्थकारण असो किंवा क्रीडा क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्र स्त्रियांच्या कर्तृत्वानं झळाळून उठलेलं आहे. मुळात गरज काय रात्री बेरात्री फिरण्याची, मेकअप करण्याची, हे असले कपडे घालण्याची, म्हणून खरं तर स्त्रियांना बहुधा दोष दिला जातो. म्हणजे पुन्हा तिचं स्वतःलाच मुरड घालायची, तिला हवं तसं तिनं जगायचंच नाही का? अर्थात वाटेल तसं आणि वाटेल तसं यात फरक आहे आणि तो बहुतांशी स्त्रियांना चांगलाच कळतो. पण तूच कशी चुकीची आहे हे वारंवार सांगून तिच्यामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण केली जाते आणि माझंच काहीतरी चुकत आहे म्हणत ती गप्प होते, मान खाली घालते, माझं काही चुकलं नाही असं ठामपणे सांगू शकत नाही. सगळ्या गोष्टींना मान तुकवून हो म्हणायची सवय लागली असते तिला. होकार हा सकारात्मक असेपर्यंत ठीक असतो, पण त्याचा परिणाम वाईट असेल तर नाही. मी नेहमीच म्हणते, चुकीच्या गोष्टींना नाही म्हणायला शिका. मग आपण कुठंतरी घरातल्या पुरुषांवरती, समाज मनावरती संस्कार करण्यात कमी पडत नाही ना, असाही विचार मनात येतो. खरं तर प्रत्येक आईनं आपल्या मुलाच्या मनात त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक स्त्रीचा आदर करायला शिकवलं पाहिजे, तर खूप फरक पडू शकतो. आई ही मुलाची पहिली शाळा असते असं म्हणतात. मग या शाळेत हे का शिकवलं जात नाही? आईला मुलगा घरकामात मदत करायला लागला तर उद्या बायकोलाही करेल, मग बायको ही पायातली वाहन आहे असं आईच सांगू लागली तर त्याच्यात काय फरक पडणार आहे?
आपण घरातले लोक जरी खूप बदललो असलो तरी स्त्रीचं हे बदललेलं रूप आपण स्वीकारले का खरं तर? तरी गावाकडे काही ठिकाणी अजूनही स्त्रीची अवस्था बिकटच आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र देवता वसंती वगैरे बोलण्यापुरतंच असतं. हा, आजही माझ्या परिचयाच्या काही मुली आहेत ज्यांच्या सासवा सुनेसाठी नवीन बदल स्वीकारायला तयारच नाहीयेत. आम्ही जगलो नाहीत का असे, मग तुम्हाला जगायला काय हरकत आहे, अशी वृत्ती आहे घरात. घरात गाणं म्हणणं, पुरुषांबरोबर बसून टीव्ही पाहणं हे बेशर्माचं लक्ष समजतात. बापरे, मग तिच्या आईचा उद्धार होतो हे बदलायला हवं. आपलं माध्यम, समाज माध्यम याबाबतीत काय करतायत, हिची स्त्रीची कुठलीही इमेज मांडतायत तर आजही पुन्हा आपली समाज माध्यम, समाज याबाबतीत काय करतोय, स्त्रीची कुठलीही इमेज मांडतोय तर आजही स्त्री सहनशील बिचारीच दिसते खरं तर सगळीकडे. ती दामिनी असो, अवंतिका असो, नाहीतर राधिका असो, अनेक नायिकांना नेहमी संघर्षच दाखवलेला आहे, अन्यायाविरुद्ध लढताना दाखवलेलंच आहे खरं तर. पाहना तुमच्या आमच्या रोजच्या जीवनातल्या ह्या टीव्ही सिरियलमधल्या या नायिकांचं देखील आयुष्य असंच असतं. आणि म्हणून तर ह्या सिरियल सगळ्या आपल्या गृहिणींना, स्त्री जातीला स्वतःच्या जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टींना रिलेट करतात. म्हणून तर रोज आम्ही चुकता ते पाहत असतो. बरोबर आहे ना? नेहमीच तुमच्या प्रत्येक कमकुवतपणाला, उणीवेला धार द्या, तीच तुमची शक्ती बनवा, असं मी नेहमीच सांगत असते. आपण आपल्या आतल्या स्त्रीचा शोध घ्यायचा. माझ्यात काय, मी कोण आहे, मला काय व्हायचं आहे याचा क्षणभर थांबून विचार करायची गरज आहे खरं तर. तुलाही सुखानं जगायचा अधिकार आहे ग. स्त्री ही अधिक सहनशील असते, पण त्याचबरोबर ती खंबीरही असते, कैकदा पुरुषांहूनही अधिक. पण मग बाळातपणाच्या वेदना असोत, नाहीतर नवरा अकाली सोडून गेल्याचे, सगळं काही सहन करून स्वतःच्या राखेतून फिनिक्स पक्षासारखी भरारी घेते. तुझं सुख तू दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नकोस. तुझं सुख कशात आहे हे तू तुझं ठरव. दिवसभराच्या धकाधकीतून काही क्षण चोरून तुला हवं तसं जग. स्वतःसोबत मस्त कॉफी घे, एखादं छानसं पुस्तक वाच, कविता लिहू वाटल्या तर कविता लिही, गाणं गाऊ वाटलं तर नक्की गुणगुण. स्वतःभोवती एखादी गिरकी घेऊन स्वतःच्या व्यक्तिमत्वाला वळण दे. स्वतःच्या चित्रात इंद्रधनुष्याचे रंग भर. स्वतः बरोबरच्या एखाद्या ट्रिपला जा, घे एखादा मोकळा श्वास, तुझ्यातल्या स्त्रीला सलाम कर.
नको दाबून ठेवू मनातला कोंडमारा, हुंदका नको सहन करू अपमान आणि निर्भर्सना. मला नेहमी वाटतं की प्रत्येक स्त्रीमध्ये एक दामिनी लपलेलीच असते. बंदिस्त तिला मोकळी वाट करून दे. आधी स्वतःचा आदर करायला शिक आणि दुसऱ्याला तुझा आदर करायला शिकव. हे स्त्री, इतकं कठीण नसतं हसणं. घरातल्या आनंदासाठी लढतेस तशी स्वतःच्या आनंदासाठीही लढ.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि हो, तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला देखील विसरू नका.